मिरजेत सर्वपल्ली राधाकृष्णन शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या थाटात संपन्न. रोज एक तास वाचन शाळेला आवश्यक, त्यासाठी शाळेला ग्रंथालय मदत करणार डॉक्टर विनोद परमशेट्टी. समता शिक्षण मंडळ संचलित बालविद्यालय वखारभाग मिरज आणि सर्वपल्ली राधाकृष्ण बालवाडी मिरज यांच्या वतीनं आज बालगंधर्व नाट्यगृह येथे बालवाडी ते इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे मिरज शहरातील सुप्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी तसेच अध्यक्षस्थानी माजी नगरसेवक संजय बापू मेंढे हे होते. यावेळी SANGLI जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकारी मोहनराव गायकवाड तसेच माजी नगरसेवक गणेश माळी, बाबासाहेब आळतेकर, केंद्र समूह पूजा राणी साळुंखे, बाळासाहेब कटारे, शिक्षक परिषद अध्यक्ष चंद्रकांत चव्हाण, माजी वरिष्ठ लिपिक SANGLI संस्थेची सेक्रेटरी सतीश शिवराम कुंभारकर, उपाध्यक्ष राहुल कुंभारकर, संजय मिरजकर आणि संस्थेचे सर्व सदस्य यांच्यासह पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. या कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता सरस्वती आणि नटराज पूजनाने झाली आणि यावेळी बालवाडी व इयत्ता पहिली ते सातवीतील सर्व विद्यार्थ्यांनी नृत्यासह आपल्या विविध कलागुणांचे प्रदर्शन करून उपस्थितांची मने जिंकली. विद्यार्थ्यांना शाळेत रोज एक तास वाचन अनिवार्य केलं पाहिजे आणि यासाठी शाळेला ग्रंथालय मदत करणार असल्याचं डॉक्टर विनोद परमशेट्टी यांनी घोषणा केली.
की आज आपण शिक्षणाधिकारी असल्यामुळं आपल्या हातात फुल पॉवर आहे जिल्ह्याची. तर माझी एक पर्सनल रिक्वेस्ट राहील की जर आपण प्रत्येक शाळेत एक तास वाचनाचा हा कंपल्सरी आठवड्याला जर केला तर फार मोठं योगदान आपल्याकडनं ह्या जिल्ह्यावरती होऊन जाईल. आणि हे योगदान करत असताना माझी सगळ्या टीचरना कळकळीची विनंती आहे की पहिला पुस्तक तुम्ही ते वाचा, ते स्टुडंट्सना वाचायला द्या आणि ते वाचून झाल्यानंतर त्याच्यावरती तुम्ही एक छोटं जरी एक्झाम घेतला तरी हे फार मोठं एक संकल्पना आहे. इम्प्लिमेंटेशन आपल्या सगळ्यांच्या हातात आहे. कारण काय शाळेचं नावच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन असल्यामुळं हे त्यांना एक फार मोठं ट्रिब्यूट आपल्या शाळेकडनं दिलं जाईल हे मला वाटतं. मगाशी मॅडम म्हटल्या म्हटल्या की आपण स्क्रीन टाईमबद्दल, स्क्रीन टाईम हे वाईटच आहे, पण त्यालाही शाळेच्या अथॉरिटीमध्ये पॉवर आहे. आणि जर का पेरेंट्स जर कन्व्हिन्स झाले तर you can make mobile free school also. शाळेला आत येतानाच मोबाईल सबमिट करून पोरं आत येतील, जाताना त्यांचे मोबाईल घेऊन जातील. अनलेस आमच्या वेळेस तर काही मोबाईल नव्हतं, गायकवाड सरांच्या वेळेस पण मोबाईल नव्हतं. एकतर फोन यायचा शाळेत आणि काही बातमी असेल तर ती आमच्या वेळेस पोचायची. We can make it compulsion, का ते स्कूलचे लॉजमध्ये बसू शकतं. ही दोन रिक्वेस्ट आहे. आणि मगाशी कुंभारकर सरांनी काहीतरी रिक्वेस्ट केली, तर मी सर तुमच्या अपील जो दिलेला आहे शाळेसाठी काहीतरी मदत करावी. मी आणि माझी न्यू इंग्लिश स्कूलची जी कोर कमिटी आहे, जे बाबासाहेब आळतेकर त्याचा आहेच पार्टनर, तो गायकवाड सरांना सगळं ब्रीफ करेलच काय काय केले आम्ही कारभार गेल्या 5-7 वर्षात शाळेत सोसायटीसाठी. तर मी नक्कीच आमच्या कोर कमिटीतर्फे तुम्हाला मदत करू, पण माझी मदतीची प्रायोरिटी पहिला राहील, मी तुम्हाला लायब्ररी करून देतो 100%, म्हणजे ज्याच्यामुळे पोरांना फायदा होईल. मोबाईल सगळ्यांच्याकडेच आहे, कॉम्प्युटर तर देईनच, पण पहिला ह्या महिन्याच्या आत तुम्हाला लायब्ररीची गॅरंटी मी देतो आणि बाळासाहेब ते माझ्यातर्फे तुम्ही सांगाल ते पुस्तकं करून देतील. टीचर्स लोकांनी ती पुस्तकं सिलेक्ट करा आणि ती पुस्तकं द्यायची मी व्यवस्था करतो. आज पुन्हा एकदा मला इथं बोलवलं, हा मान दिला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.